काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला बिन शर्ट अरे उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्ट उघड पाठिंबा दिला म्हणजे बिनशर्ट ना मग नाही बरोबर का चूक आहे काय नाही नाही उद्धव ठाकरे नको मी हा बघा का शर्ट काढला बिनशर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड सांगायचं बाहेर कशाला बसवलं होतं पण नाही विधानसभेची बैठक चालू झाली आहे आणि विधानसभेची तयारी देखील चालू झाली आहे वरळीपासून त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगता येईल की आता पहिली वरळी होती पण आम्ही सहीकडे सगळ्या विधानसभेत मी फिरणार आहे आणि सहीकडे लोकांना भेटून त्यांच्या अडचणी जाणून घेणार आहे मी मला काय बोलायचं तर मी त्यांच्याशी बोलतोय त्याच्यामुळे तयारी चालू झाली दुसरीकडे मनसेना बैठकांचं सत्र चालू केलं आहे पण आदित्य ठाकरे वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये जात ते शेवटच्या तीन महिन्यात काम करून मला वाटत नाही का फरक पडेल कारण एका आमदारला पाच वर्ष मिळतात कोविड काळापासून तुम्ही बघितलं तर कोळीवाड्याकडे वरळी कोळीवाड्याकडे किंवा वरळीत ज्या प्रकारे ते फिरायला पाहिजे होते हे दिसले नाहीत हे तुम्हाला लोकांशी बोलल्यावर त्यांचं पण म्हणणं तुम्हाला जाणून घेता येईल त्याच्यामुळे अशा अपेक्षेने आम्ही त्यांना बिनचर्ता पाठिंबा नव्हता दिला सर जो बैठकीचा बॅनर लागलेला आहे त्याच्यामध्ये राजसाहेब आणि आपल्यासोबत किंवा संदीपजींचा फोटो आहे त्याची उमेदवारी निश्चित समजावी ते राजसाहेब आणि संदीपजींमध्ये चर्चा झाली असेल मी नाही त्याचं मी डिक्लेअर नाही करू शकतो यासंदर्भातल्या आता चर्चा विधानसभेच्या जेव्हा चर्चा सुरू झाल्या आहेत तर रायसाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी संदीपजींनी जेव्हा पोस्टर्स लावले त्याच्यावरून ते खरं तर सुरू झालं पण असं म्हणत आहेत म्हणजे विरोधक तुमचे असं म्हणत आहेत की वरळीमध्ये एम एन एसचा जर पदाधिकारी उभा राहिला तर त्याचं डिपॉझिट जमत कोण बोललं असं ते कुठच्या सर्वे कंपनीत कामाला लागले का हे <laughs> लोक <laughs> ठरवतील <laughs> ना आत्ताच कसं कळलंय ना डिपॉझिट जप्त होईल बरं वीस हजार का पंचवीस हजारचं लीड आहे इकडच्या आमदाराला तो सहा हजारावर आलाय मला वाटतं लोकांनी लोकांशी लोका बोलून तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही काय बोलताय कालच्या त्यांना पण समजवायला दहा मिनिटं लागली मला कळायला पण दहा मिनिटं लागली मला फक्त वाटतं की इकडे वरळीत त्यांना जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांना काही वाटलं नाही तेव्हा तो घेतला मुलाला आमदार बनवलं त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या गोष्टी आपण विसरलो नाही पाहिजे आणि साहेबांनी जो पक्ष काढला तो स्वतःच्या ह्याच्यावर स्वतःच्या मेहनती मेहनतीवर काढला तो पक्ष मोठा व्हायला वेळ जरी लागला असेल तरी तो स्वतःच्या मेहनतीवर लोकसभेमध्ये विधानसभेत आमचा उत्साह सगळीकडे वाढलेला दिसेल तुम्हाला तो लीड बघून आम्ही नाही वाढवत वा। तो राजसाहेबांना बघून आम्ही वाढवतो त्याच्यामुळे तो सहीकडेच वाढलेला दिसेल तुमची इच्छा आहे मग साहेबांना जाऊन बोलू